नमस्कार, तुम्ही पाहत आहात jay chaudhary creator, इतिहासाच्या अनमोल वारशाचे साक्षीदार बनवणारे, तुमचा आवाज बुलंद करणारे आणि सत्याचा जागर करणारे व्यासपीठ. आज आपण भीमा कोरेगावच्या ऐतिहासिक लढाईतील शौर्य अमर करणाऱ्या स्मारकाची कहाणी जाणून घेणार आहोत. जयस्तंभाची उभारणी, शौर्याची कहाणी. एक जानेवारी अठराशे अठरा रोजी महार सैनिकांनी पेशवाईविरुद्ध जो अभूतपूर्व विजय मिळविला, त्याचे महत्त्व ब्रिटिश सरकारने ओळखले. या शौर्याचा सन्मान करण्यासाठी आणि लढाईत वीरगती मिळालेल्या सैनिकांचे बलिदान अमर करण्यासाठी जयस्तंभाची उभारणी करण्यात आली. जयस्तंभाची निर्मिती आणि स्वरूप. एक, निर्णय आणि उभारणी. लढ्यानंतर लगेचच ब्रिटिश सरकारने या वीरांच्या स्मरणार्थ भीमा कोरेगाव येथे जयस्तंभ विक्टरी पिलर उभारण्याचा निर्णय घेतला. दोन, जयस्तंभाचे स्वरूप. हा स्तंभ साधारणपणे पासष्ट फूट उंच आहे. स्तंभावर वीरगती प्राप्त झालेल्या बावीस महार सैनिकांची नावं कोरलेली आहेत. तीन, उद्देश. शौर्याचा सन्मान. या स्तंभाचा मुख्य उद्देश बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्रीच्या, विशेषतः महार रेजिमेंटमधील सैनिकांनी दाखवलेल्या अद्वितीय शौर्याचे आणि बलिदानाचे स्मरण करणे हा होता. लष्करी गौरव. या लढाईमुळे ब्रिटिश सैनिकांचा गौरव वाढला, म्हणून त्यांनी हा स्तंभ आपल्या विजयाचा आणि सैनिकांच्या निष्ठेचा पुरावा म्हणून उभा केला. मात्र हा स्तंभ केवळ ब्रिटिश लष्कराच्या विजयाचे प्रतीक नाही. हा स्तंभ म्हणजे पिढ्यानपिढ्या अस्पृश्यतेचा सामना करत असलेल्या एका समाजाने आपल्या पराक्रमाने मिळवलेला आत्मसन्मान आणि समानतेचा पहिला जाहीर पुरावा आहे. समाज प्रबोधन कार्यक्रम. जयस्तंभ आपल्याला भूतकाळातील शौर्याची आठवण करून देतो. या प्रेरणेतून आता आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश आणि प्रबुद्ध भारत हे स्वप्न पूर्ण करण्याच्या दिशेने तरुणांना मार्गदर्शन करूया. प्रबोधन कार्यक्रमाचा विषय: जयस्तंभ ते ज्ञानस्तंभ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रबुद्ध भारत आणि तरुणांचे ध्येय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश आणि प्रबुद्ध भारताचे स्वप्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दरवर्षी एक जानेवारी रोजी या स्तंभाला भेट देऊन महार सैनिकांच्या बलिदानाला वंदन करून करत असत. त्यासाठी हा स्तंभ म्हणजे सामाजिक विषमतेविरुद्धच्या लढ्याची प्रेरणा होती. एक, प्रबुद्ध भारत साकारण्याचे स्वप्न. बाबासाहेबांना ज्ञानाने प्रकाशित झालेला भारत हवा होता, जेथे कोणत्याही तरुण जात धर्मामुळे मागे राहणार नाही. त्यांनी बुद्ध बौद्ध त्यांनी बुद्धी, नैतिकता आणि समानतेवर आधारित समाजाची कल्पना केली, जेथे प्रत्येक नागरिकाला सन्मान मिळेल. दोन, आंबेडकरी तरुणांना संदेश. ज्ञान, नीती आणि कृती. ज्ञानस्तंभ बना. भीमा कोरेगावच्या सैनिकांनी जसा शौर्याचा स्तंभ उभा केला, तसेच आजच्या तरुणांनी ज्ञानाचा आणि शिक्षणाचा स्तंभ बनावे. ज्ञानाच्या बळावर समाजातील आणि देशातील समस्यावर मात करावी. नैतिक नेतृत्व करा. केवळ हक्क मागू नका, तर नैतिकतेच्या आधारावर नेतृत्व करा. सत्य का करुणा आणि न्याय या मूल्यांना कधीही सोडू नका. संघटित कृती. तुमच्या ज्ञानाचा उपयोग सामाजिक न्याय न्यायासाठी आणि गरीब व वंचितांना सक्षम करण्यासाठी करा. डॉक्टर आंबेडकरांनी दाखवलेला मार्ग हा संविधानिक आणि शांततामय संघर्षाचा आहे. तरुणांनो, भीमा कोरेगावच्या स्तंभाची पावित्र्य जपा. ते शौर्य तुमच्या रक्तात आहे. आजची तुमची लढाई आहे अज्ञान, जातीयवाद आणि अंधश्रद्धा याच्या विरुद्ध. जयस्तंभाची प्रेरणा घेऊन ज्ञानाच्या बळावर बाबासाहेबांचा प्रबुद्ध भारत आणि शक्तिशाली भारत साकार करण्याची जबाबदारी तुमची आहे. आतापर्यंतच्या या संपूर्ण चर्चेच्या निष्कर्षाकडे पोहोचत असताना भीमा कोरेगावाचा स्तंभ आपल्याला सतत आठवण करून देतो की आत्मसन्मानासाठी केलेले बलिदान कधीच व्यर्थ जात नाही. या शौर्यातून ऊर्जा घेऊन आपण डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांवर आधारित एक समतावादी आणि शक्तिशाली समाज निर्माण करूया. ऐतिहासिक सत्य आणि समाज प्रबोधनाचे कार्य करणाऱ्या jay chaudhary creator चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करून आम्हाला अधिक बळ द्या. आम्ही तुमच्यासाठी असेच महत्त्वाचे विषय घेऊन येत राहू. मित्रांनो, तुम्ही मला आतापर्यंत ऐकून घेतलं. मी jay chaudhary creatorचा निवेदक प्रवीण सुनील चौधरी आपला शतशः आभारी आहे. मित्रांनो, खरंच आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ज्ञानवर्धक आणि माहितीपूर्ण गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलशी जोडून राहा. मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही मला ऐकून घेतलं, मी आपला शतशः आभारी आहे. जय भीम, जय भारत, जय संविधान. धन्यवाद.